बघू शकता छानपैकी शिफॉन मध्ये लाईट वेट आहे, चॉकलेटी कलर मध्ये हेवी तुम्हाला पिंक कलरचा फ्लावर प्रिंट याच्यावर तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार. छान छान कलेक्शन आहे मंडळी. एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडून बिझनेस करा, असे डिझाईन पॅटर्न ठेवा की जेणेकरून तुमचा फायदाच फायदा होणार आहे आणि तुमचं कस्टमर पण सॅटिस्फाईड. अगदी सुंदर वेटलेस मटेरियल मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. जसं आता क्लॉथची गोष्ट, हे कॉन्सेप्ट तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, तुम्ही घरी बसल्या पण कॉन्सेप्ट मागू शकता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी, तुम्हाला जर 365 दिवस यूज करणाऱ्या साड्या जर हव्या असतील, म्हणजे की प्रिंटेडच्या साड्या ज्या पण आपण डेली वेअरच्या हिशोबाने यूज करतो किंवा आपल्याला आहेरांसाठी लागत असतात, तर मंडळी तुम्ही बघू शकता सुंदर असं याच्यावर टेबलावर तुम्हाला सॅम्पल्स ठेवलेले दिसत असेल. वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार. छान छान कलेक्शन आहे मंडळी. एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडून बिझनेस करा किंवा घरगुती महिला असेल, तिला वाटत असेल की बिझनेस स्टार्ट करावा, तर डेली वेअरच्या साड्या ज्या असतात ना आपल्याला रोज घालायला लागत असतात, तर हा बिझनेस तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. प्रिंटेडच्या साड्यांमध्ये बघायला गेलं तर वेगवेगळे कॉन्सेप्ट, वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळत असतात. जसं लेस मध्ये तुम्ही बघू शकता, सिम्पल सोबर लेस आहे. तुम्हाला मंडळी एखादं तुम्हाला वाटत असेल की याचं प्राइस किंवा रेंज विचारावी, तर तुम्ही मंडळी तो जो ऑनलाईनचा आमची टीम बसलेली आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत असतो, तुम्ही कधीही विचारू शकता, कारण ते एनी टाइम तुम्हाला कधीही आन्सर देतील. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. प्राइस आम्ही कुठल्याच प्रॉडक्टचे नाही सांगत, त्याच्यामुळे जे पण प्रॉडक्टचं रेंज तुम्हाला माहिती करायची असेल तर तुम्ही ऑनलाईन टीमला विचारू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, थोडं सिल्वरचं टचअप याच्यावर दिलं गेलं आहे, अगदी छान आहे. मी तुम्हाला थोडं ओपन करून दाखवते. ऑरेंज कलर मध्ये आहे म्हणजे ह्या, आणि थोडा पिवळ्याचा याच्यावर तुम्हाला टचअप दिले गेले, खूप सुंदर. आणि ग्रीनचं पण छानपैकी याच्यावर मोराचं डिझाईन दिसतंय. सिरोस्कीचा टचअप देणार आहे. म्हणजे असे डिझाईन पॅटर्न ठेवा की जेणेकरून तुमचा फायदाच फायदा होणार आहे आणि तुमचं कस्टमर पण सॅटिस्फाईड. बिझनेस करायचं म्हटलं की सगळ्यांना प्रश्न पडतो की बिझनेस तर खूप सारे आहेत, खूप सारे बिझनेस करतात, पण कपड्याचाच का करावं? मंडळी, कपड्याचा बिझनेस करण्याचा हा हेतू आहे की कपडा कधीही खराब नाही होत. जसा भाजीपाला 2 दिवसातच खराब होतो, 2 दिवसातच तो सडून जातो, त्याच्यामुळे आपला तो पैसा पण वेस्ट जातो. तर कपड्याचा बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट असतो, कारण कपडा आपण कधीही नवीन, आणि मार्केटमध्ये कसं असतं, नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन पॅटर्न, नवीन नवीन लेस, वेगवेगळे कॉन्सेप्ट, वेगवेगळे डिझाईन्स आपल्याकडे येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला जेवढा आपण बिझनेस कपड्याचा करू शकतो तेवढा आपल्यासाठी बेस्ट असतं. आणि तुम्ही बघू शकता हे टेबलावर एवढे थोडेसे सॅम्पल्स काढले तर अजून किती तुम्हाला पाहिजे त्याच्यापेक्षाही तुम्ही छान छान डिझाईन इथं आल्यावर पर्चेसिंग करू शकता. हे थोडेसे सॅम्पल्स आणते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी की जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे की Jalan Mega Mart मध्ये डिझाईन पॅटर्न कसे आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर वेटलेस मटेरियल मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. जसं आता क्लॉथची गोष्ट सांगू मंडळी, तुम्हाला वेटलेस हवं, जॉर्जेट पाहिजे, शिफॉन पाहिजे, जिमी चू पाहिजे, झोमॅटो पाहिजे, वेगवेगळे जे नवीन ट्रेंडिंग म्हणजे मटेरियल चालतात मार्केटमध्ये ते तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. जसं सिम्पल सोबर आणि छानपैकी छोटेसे लेसमध्ये जर हवं असेल आणि छानपैकी कॉन्सेप्ट हवं असेल तर हे कॉन्सेप्ट तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, तुम्ही घरी बसल्या पण कॉन्सेप्ट मागू शकता. जर तुमच्या मनात डाऊट असेल की मॅडम व्हिडिओ कॉलने जर आम्ही पर्चेसिंग केली तर आम्हाला तोच माल मिळेल का, 101% मंडळी मी स्वतः गॅरंटी घेते. तुम्ही माझा व्हिडिओ बघतायत ना, मी तुम्हाला सांगते, तुम्ही इथे आल्यानंतर माझ्याशी भेटू शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मंडळी काय होतं ना, व्हिडिओ कॉलने परचेस करण्याचं असं असतं, काही लोक येऊ नाही शकत तर ते व्हिडिओ कॉलने परचेसिंग करतात, तर तुम्ही बेफिकर होऊन व्हिडिओ कॉलने पण परचेसिंग करू शकता. तुम्ही जे माल बघतात व्हिडिओ कॉलमध्ये तोच तुम्हाला माल मिळतो. बघू शकता अगदी सुंदर सुंदर कलेक्शन इथे अवेलेबल मिळतात. पण सर्वात मेन काय माहिती का मंडळी, जे पण तुम्ही कलेक्शन घेता इथून ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. बरेचसे मंडळी कॉल करतात आणि म्हणतात की मॅडम आम्हाला 2 सेट पाहिजे किंवा 4 पीस पाहिजे, त्याच्यासाठी कॉल प्लीज नका करू. सिंगल पीस मध्ये आम्ही डील नाही करत. जे पण कलेक्शन तुम्हाला आम्ही देतो ते सेट वाईज आम्ही कलेक्शन देत असतो. तर कलेक्शनचं तुम्हाला इथे भरमार मिळणार आहे. शिफॉन पाहिजे, वेटलेस पाहिजे, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी शिफॉन मध्ये लाईट वेट आहे, चॉकलेटी कलर मध्ये हेवी तुम्हाला पिंक कलरचा फ्लावर प्रिंट याच्यावर तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे एकापेक्षा एक कलेक्शन ठेवा आणि चांगला चांगला आपला बिझनेस पुढे ग्रोथ जर करायचा असेल तर एक रिअल मॅन्युफॅक्चर सोबत जुडा. कलेक्शन तुम्हाला इथे आल्यानंतर अजून बघायला भेटतील. हे थोडेसे सॅम्पल सांगते मी तुमच्यासाठी की जेणेकरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की Jalan Mega Mart मध्ये आहे छान छान व्हरायटीज. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात मेन तर म्हणजे कमेंट करणं अजिबात विसरू नका. तुमच्या मनात जे पण प्रश्न असतील मंडळी, ते तुम्हाला मी उत्तर द्यायला कधीही रेडी आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदम बेफिकर होऊ ना, बिझनेस स्टार्ट करा. अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.